Good morning. Breakfast आला आहे. सो ब्रेकफास्टमध्ये चहा, पोहे, ब्रेड बटर आहे आणि अ, छोलेपुरी पण आहे, पण मी एवढंच घेतलं आहे. छोलेपुरी खाऊन कंटाळा आला. सो हा यांचा डायनिंग एरिया आहे. काल रात्री मी चार्जिंग नव्हती तर शूट करायला विसरलो, सो म्हटलं दाखवतो. Good morning Aditya.
Good morning.
तो चलो, आज का शेड्यूल अपना क्या है?
सो आज हम निकल रहे हैं langza, komic, Hikkim key monastery. langza में बुद्धिस्ट स्टैचू है, Hikkim में हमारा highest post office in the world है और Komic is famous for fossils and वहाँ पे एक मोनेस्ट्री है और वहाँ पे ही हम लंच करेंगे। एंड key monastery हम जाएंगे जो यहाँ से विजिबल है, वो विजिट करने के बाद हम Kaza मार्केट जाएंगे and return to hotel.
Okay, सो अपना आज भी स्टे Kaza में ही होगा?
हाँ, आज भी स्टे हमारा Kaza में ही है और कल हम निकलेंगे चंद्रताल के लिए।
ओके ओके, चलो thank you.
Thank you.
या हॉटेलमध्ये स्टे केला. आजूबाजूला बघा पूर्ण माउंटन्स आहेत. Kaza थोडंसं पुढे आहे, अं, मला वाटतं दोन तीन किलोमीटर असेल. एक पंधरा मिनटं लागतात कारण रस्ता छोटा आहे. पण स्टे भारी आहे, मस्त. आमची रूम ही बघा, ही आहे, इथली कुठली तरी आहे, त्या साईडला आहे मोठी बाल्कनी. सो काल मी दाखवली तुम्हाला. आता आपण इथून निघतोय. चला गणपती बाप्पा. चला, आज सिक्स डे सिक्स आहे. आपण आहे ना आज बुलेट किंवा अ, काहीतरी हिमालयन रेंट आउट करणार आहे. तर अर्धे जण बसने जाणार आहेत आणि आम्ही लोक जे आहे ना ते बाईक रेंट आउट करायचं चाललंय. आता खाली चाललोय, बघूया मार्केटमध्ये बाईक कितीला मिळते ते. आपण Kaza मार्केटच्या दिशेने चाललोय चालत. जोरात मोठी फलटण घेऊन चाललोय. अर्धी बस खाली झाली मला वाटतं. हां, आणि आपण बाईक घेतल्या तर अर्धी बस तशीही येतील परत बरोबर. सो आता मार्केट हो अल्टी पलटी पाचशे रुपये एक तासाचे.
आपण तिथून कमवू, त्यांच्याकडून कमवू आपण.
ही बाईक ही आणि एक हिमालयन आहे आणि एक स्कूटी आहे, तर ते घेतोय आपण. B D tour and travels Kaza इथे आहोत. रेट वगैरे तुम्हाला मी नंतर सांगतो. पहिलं आता आम्ही टेस्ट ड्राईव्ह घेतली बाईकची, त्यानंतर मग आता प्रोसेस करून घेऊया. हे बघा, आपण ही एक, ही एक आणि हिमालयन एक आहे आणि एक स्कूटी घेतली आहे. यांचे तीन हजार रुपये डिपॉझिट आहे प्रत्येक गाडीचे आणि कॉस्ट जी आहे ती अठराशे रुपये आहे. रिटर्न बाकीचे पैसे रिटर्न मिळणार आहेत. सो आपण ही घेतोय गाडी आज. हे बघा, इथे लाईन लागली. आता गाडी तर रेंट आउट केली आपण, पण पेट्रोल भरायचं आणि हाच शेवटचा पंप आहे. मग याच्यानंतर पंप नाही आहे, तर तुम्हाला इथेच पेट्रोल भरायला लागेल.
आरशात दिसले पाहिजे.
रोहित दादा, इथे बघा.
हम langza में हैं.
हम langza में हैं, प्लीज आइए, विजिट कीजिए.
आप कैसे पहुंचे langza में?
हम अ, श्री श्री, इसका नाम क्या है?
वैभव में से.
वैभव मेसे के बदौलत पहुंचे, जिंदा सही सलामत, कुछ नहीं टूटा मेरा, मैं सही सलामत पहुंची.
चला, आपण langzaमध्ये पोचलोय. ही बस आहे, बसमध्ये आपलं सामान ठेवलंय, बाईक मागेच पार्क केलेत आणि आता आपण चाललोय इकडे काय आहे ते बघायला. सोबत इथेच काहीतरी खाणार पण आहोत. थोडंसं वर आलो, आता थोडा श्वास घ्यायला त्रास होतोय.
हे तर स्कूटीवर चाललेत वर. दादा, कसं वाटतंय? क्लासिक ना? हा, भारी आहे.
नंतर थोड्या वेळाने बाईकला एक्सचेंज करणार.
हो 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 मी स्कूटी चालू शकतो. आदित्य मिल गया हम लोग को वापिस. So Aditya.
So guys, this is sea buckthorn. Uh, this is good for digestion and uh, skin. So ये यहाँ का लोकल जो ड्रिंक है वो लोग ट्राई करते हैं and this is good for oxygen also.
अच्छा.
एंड ये जो है ये हमारा बुद्धिस्ट स्टैचू है, it's thirty five feet long and यहाँ पे आपने बहुत सारा स्पॉट किया होगा कि लोग रात को स्टार गेजिंग करने आते हैं.
ओके.
आपने बहुत सारे मल्टीपल इमेजेस देखे होंगे जो लोग यहाँ से मिल्की वे स्पॉट करते हैं.
अच्छा.
हाँ.
ओके. तो इथे आहे ना, तसं बघायला गेलं तर काही वस्ती वगैरे नाही आहे, त्यामुळे तुम्हाला इथून डायरेक्ट जे स्टार्स आहेत ते मस्त दिसू शकतात. सो आता आपण इथे काही फोटोज वगैरे काढूया, थोडीशी इन्फॉर्मेशन घेऊया आणि सी बकथॉर्न सांगितले ते ट्राय करूया. तुम्हाला सांगतो ते कसं लागतं ते. हे बघा, Buddha statue of Langza, thirty five feet. काय मग टेम्पो ट्रॅव्हलचा एक्सपिरियन्स काय?
मस्त आहे, छान आहे.
छान होता, छान होता.
मस्त, रोड्स इतके सुंदर आहेत.
हा, सुंदर आहेत.
आणि इकडे आल्यानंतर असं वाव,
वाव.
वा वाट
भारी फील होतं. सगळ्यांनी नक्की यावं.
आणि बुद्धाचा स्टॅच्यू बघून तर अजून छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं, पीसफुल वाटलं.
ऑक्सिजन, काही लोकांना ऑक्सिजनची कमी वाटते असं वाटतंय, पण आम्हाला हा तोंडाने जर तुम्ही श्वास घेतला तर असं नाही काही ऑक्सिजनचा त्रास नाही होणार.
कमी वाटतंय, पण आपण जास्त हालचाल केली तर कमी वाटतंय.
आणि पाणी पित राहा, थोडंसं हायड्रेटेड ठेवा.
हो, आम्ही आता सी बकथॉर्नचं ज्यूस पण प्यालो, सो ते पण ट्राय करा. लोकल ज्यूस आहे इकडचं, मस्त आहे. मस्त वॉलला लावू शकतेस तू.
आणि लिहिलं पण छान.
आणि ते फोटो पण दाखव. हे बघा, इथे मगाशी आम्ही जे बोललो होतो ना, असे मिल्की वेचे फोटोज आपण काढू शकतो. आणि इथे अजून पण आहेत.
पोस्ट
हा, हे पोस्ट कार्ड पण घेतलंयस? अच्छा,
सो मग हे आता तिकडे आपण जाणार ना पोस्ट ऑफिसला, मग तिकडे मी येऊन सो हे घरी
हा टाकणार. ओके. बाकी तर इथे तुम्हाला काय घ्यायचं असेल, मेसे तर जबरदस्त शॉपिंग करतोच आहे सगळीकडे.
ये भी आपका ही है?
ये कितने वाला है? वन फिफ्टी का, मतलब इसमें पानी डालने का.
हाँ, पानी और फ्लावर डाल सकते हो ना आप. हाँ.
ओके.
अरे.
खाणार नाही तो.
आपण गाडी इथे पार्क केलेली आहे आणि आपण आता आहोत komic monastery. तर एक वाजेपर्यंतच टाइम आहे, तर जाऊन एकदा बघूया. ही रांगोळी आहे.
जैसे ये वाला महीना हमारा सबसे स्पेशल महीना मानते हैं ना, सकत बोलते हैं।
ओके
इसमें बहुत ज़्यादा पूजा होता है यहाँ में। ये और Kaza monastery एक ही ना, तो Kaza में भी इस महीने में सब ज़्यादा पूजा होता है।
ओके
और हमारे जैसे बड़े बड़े गुरुजी है, उनका जन्म इसी महीने में हुआ इसमें। हाँ जी,
ओके. तो ये अ, साल में सिर्फ सात दिन होता है,
ये साल में सात दिन होगा इधर। हाँ जी।
तो हम लोग लकी है मतलब.
What does it signify? मतलब
अमोल, बघितलं मॉनेस्ट्री?
मॉनेस्ट्री छान आहे, छान आहे एकदम.
तुला माहिती आहे का, आपण जगातल्या सगळ्यात उंच गावावर आहे, ज्याच्यामध्ये तुला आहे ना, म्हणजे जिथे आपण
काय बोलतोस?
जगातल्या सगळ्यात उंच, जगातल्या सगळ्यात उंच आहे.
बाय रोड येऊ शकतो जगातल्या.
नाही रे, आयडिया नव्हती.
तिथे बोर्ड लिहिलंय. आपण आहे ना जेवूया आणि मग तुम्हाला बोर्ड दाखवूया.
ओके, ठीक आहे, चालेल.
नक्की नक्की आयडिया नव्हती रे अशी.
हां, आपण Hikkim आहोत, Hikkim.
आम्हाला बघायला आवडेल. Hikkim, ओके.
आपण आता वर्ल्ड हायेस्ट रेस्टॉरंटमध्ये आहोत, पंधरा हजार पन्नास फीट.
सॉरी, तुला हे सांगतोय, कुठेतरी हे ठेवशील का कुठेतरी?
आणि इथे लोक पास्ता खात आहेत, फ्राईड राईस खात आहेत. चांगलं आहे का? इथे हे मिळतं हीच मोठी गोष्ट आहे ना. सी बकथॉर्न मोहितो
नाही नाही, एवढंच आलंय.
चांगलं आहे का?
छान आहे, छान.
मारली.
Pasta.
White sauce pasta.
Yellow white sauce pasta.
Prachi किती झाले?
चार हजाराचं जेवलोय.
कॉन्ट्रोल करायचा ना सगळ्यांचा.
येस.
कसं वाटतंय पण?
पाठव मला जीपे लवकर.
पण तुला कसं वाटतंय एवढ्या वर येऊन फ्राईड राईस खायला?
भारी जेवण, भारी होतं रे.
तू बाईक राईड करून कसं वाटतंय?
हा,
मजा आली आहे. Thanks Rohit.
Rohit बरोबर बसून कसं वाटतंय?
त्रास देतो रे सारखा, व्हिडिओ कार्ड करतो. बाकी बाकी मजा आहे.
आपण इथल्या म्युझियममध्ये आलोय आणि इथे काही वस्तू ठेवलेल्या आहेत. पन्नास रुपये एंट्री फी आहे, पण थोडंसं आपल्याला आयडिया येईल. आपण किन्नौरवरून आलो, मनालीला जाणार आहे. कपडे मैली माणसं केवढी मोठी होती. ही भांडी, हे जात आहे. पहिल्याची भांडी बघा ना. चला आता बाकी तुम्ही येऊन बघा, त्या साईडला पण आहे दुसरं. सो आपण इथे आता जेवलो, त्याच्याच बाजूला आहे ना इथे आहे एक म्युझियम. सो जे म्युझियम आहे तिथे आपण आता गेलेलो, तुम्हाला दाखवलं. पन्नास रुपये पर पर्सन एंट्री आहे. अजून पण गोष्टी आहेत, सगळ्याच काही दाखवता नाही आल्या, पण तुम्ही एक आयडिया आली असेल.
अभी हम लोग हैं komic village में, जो वर्ल्ड्स हाईएस्ट विलेज है. यहाँ पे वर्ल्ड्स हाईएस्ट रेस्टोरेंट है एंड आप वहाँ जाओगे तो वो मोनेस्ट्री है komic का एंड ये जो है वो अ, यहाँ का म्युज़ियम है. सो आप एक्सप्लोर कर सकते हो and Komic is famous for fossils. So आप अगर वहाँ जाओगे तो आपको कहीं ना कहीं फॉसिल्स दिख सकते हैं.
ओके, आता आपण हिक्किमला चाललोय, दहा पंधरा मिनिटात येईल.
हाँ.
World highest post office. So चलो, ही आपली गाडी गाडी पूर्ण खाली झाली आहे, सगळे बाईकवरच आहेत. दोन चार जणच आहेत, सचिन वगैरे बसमध्ये आहे, बाकी आम्ही बाईकवर आहोत.
चला, आता आपण वर्ल्ड हायेस्ट जे आहे ना पोस्ट ऑफिस तिथे आलोय. सो आपण पुढचं जे गाव आहे ते इथे कुठेतरी होतं, तो टॉवर दिसतोय ना त्याच्या पुढे होतं, तिथून आपण मागे आलो आणि असं पूर्ण ऑफ रोडिंग करत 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 इथे पोहोचलो. सो आता जे पोस्ट ऑफिस आहे ते बघूया, तिथे फोटो काढूया आपण.
So we are at world's highest post office Hikkim. ये हम अभी अपने पोस्ट कार्ड्स देने जा रहे हैं, वहाँ पे सबमिट करेंगे, वो एक मंथ के अंदर हमें आ जाएंगे एड्रेस पे, हमारे एड्रेस पे वो एक मंथ में आ जाते हैं।
ॲड्रेस पे.
And this is the old post office and जो आगे है वो नया वाला बन रहा है।
अच्छा, ओके, ये अलग अलग है क्या?
हाँ, ये langza, Spiti valley, Chandratal And ये आपका एड्रेस, पिन एंड ये
हाँ, spiti valley, Chandratal. अच्छा, ओके. तो ये अपने को ये कितने का लिया?
ऊपर सबमिट करना है। ये एक थर्टी का हमें पड़ा है और हमें स्टैम्प वो करवाना है, वो फाइव रुपीज़ का स्टैम्प आएगा।
ओके ओके, ठीक आहे.
हाँ।
मी हे बघा हे दोन घेतलेत. स्वतः आपण चार वाजता बंद होतं, तर पहिले हे करून घेऊया. आता आपण पोस्ट ऑफिसवर स्टॅम्प लावला. आता आपण तुम्ही जर तुम्हाला हवं असेल तर इथे टाकू शकता. मग एक महिन्यानी वगैरे येतं, कधी कधी येतं, कधी कधी नाही. तर आम्ही काय करतोय, आठवण म्हणून आम्ही स्टॅम्प वगैरे मारून घेतलेला आहे आणि आम्ही रिटर्न घेऊन जाणार आहोत. सो इथे हे बघा, ॲक्च्युली जुनं पोस्ट ऑफिस आहे, नवीन तिथे पुढे बनत आहे. आणि हे बघा इथे हे असं आहे.
आपली गाडी कुठे उभी आहे? हीच आहे वाटतं गाडी. Nusta fir grow bigger and bigger every day.
Thank you universe for everything.
Thank you universe for everything. आणि अजून काय लिहिलंय?
Always remember you are the best. Be kind. World of काय,
World of love.
Word of love to myself.
हे निकिता, निकिताची आहे हँड रायटिंग. हे निकिता टीचर. अभी हम लोग world highest post office पे थे.
पोस्ट ऑफिस.
इसके बाद
इसके बाद हम जा रहे हैं key monastery, जो Kaza के बहुत नजदीक।
जो Kaza के नज़दीक है. ओके, तो ये जो आज हम लोग ने घूम रहे हैं तो ये विंटर्स में चालू रहता है?
हाँ, विंटर्स में ये सब लोकेशन Hikkim, langza, komic सब चालू होता है।
अच्छा, उसके बाद आगे वाला लोकेशन बंद हो जाता.
की मोनेस्ट्री भी चालू होता है, चेचम भी चालू होता है, सिर्फ चंद्रताल बंद होता है, बाकी सब लोकेशन चालू होते हैं।
ओके, तो मतलब चंद्रताल बंद हुआ तो अपने को मनाली के लिए रिटर्न जैसे आया वैसे जाना पड़ेगा विंटर्स में.
हाँ, अ, मनाली के लिए नहीं, फिर हम Kaza, Kaza से नाको, नाको से नारकंडा एंड फिर रिटर्न जाते हैं।
अच्छा, ओके, मतलब अलग रूट भी है.
हाँ, अलग रूट है उसका।
Okay, thank you.
Welcome.
काजाला जात होतो, मध्येच थांबलोय, एक व्ह्यू पॉईंट दिसलाय तिथे. सो इथे आपल्याला खाली गाव पण दिसतंय. आता कोणतं गाव आहे ते मला तर नाही माहिती, पण खूप सुंदर दिसतंय गाव. आता आपले फंटर लोक, आम्ही दोन बाईक आले आहेत आणि अजून जे आहेत ना त्यातले येत आहेत एक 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 एक. सो इथून रस्ता बघा, पूर्ण असाच रस्ता आहे. हे बघा, पूर्ण कट. समोरनं गाडी आली तर थांबायलाच लागेल. सो दादा आलेले आहेत, विजय दादा. विजय दादा, काय कसं वाटतंय?
एकदम झकास.
डेंजर.
<laughs> चला, आपली बस पण आली आहे, बस पण आली आहे. चलो चलो, रुको मत रुको मत, चलो bye bye. View point देखने के लिए रुके हम लोग. एक आदमी अ, कम कर रहे.
व्यू देख.
ये कौन सा गांव है?
ये पता नहीं,
अपनों को शायद से नीचे ही जाना है. अरे Kaza का ही लग रहा है मुझे तो.
नहीं नहीं, ये Kaza का नहीं है।
वो देख ना, वो मोनेस्ट्री दिखा, वो फ्लैग भी दिखा था कल, दिखा था मुझे वो फ्लैग.
हाँ, पॉइंट।
आपण पोचलोय. आता इथे काय आहे ते बघूया. काजाच्या जवळच आहे, सांगतो तुम्हाला पुढे. आपण इथून खालून आलो आणि हा आहे एंट्री गेट. वर जाऊया. चला, आपण तिथे होतो, आता वर आलोय. इथून आतमध्ये जायचंय. श्वास फुलला. हे हवेनी फिरतंय, हवेनी फिरतंय. हे बघा, इथे आहे ना मॉनेस्ट्रीबद्दल थोडंसं लिहिलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. बऱ्याचशा गोष्टी आहेत. अ, इथून वर जायचं आहे. टायमिंग जो आहे ना तो twelve P M lunch time असतो. सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत टायमिंग आहे. बघण्यासारखं तर नक्कीच आहे. आपण जो स्टे करतोय ना तो बघा इथे स्टे करतो. इथे आपलं हॉटेल आहे समोर, तिथून आपल्याला ही मॉनेस्ट्री दिसते आणि इथून असं आपण पूर्ण ट्रॅव्हल करून आलो. पण भारी आहे, म्हणजे एका वेगळ्या दुनियेतच आल्यासारखं वाटतंय. पीस आहे, शांतता एकदम मस्त आहे. व्ह्यू
काय आता इथून आपल्याला स्टेला जायचं ना?
हळू बाई.
चला, आतमधलं तर आपण दाखवू शकत नाही, पण एक्सपिरियन्स नक्कीच विचारू शकतो. सचिन आहे, निकिता आहे आणि दादा आहेत. सो विजय दादा, सॉरी विजय दादा आहेत. सो तुम्हाला कसं वाटतंय?
अ, खूपच छान आहे. म्हणजे इकडे आल्यावर असं एकदम असं शांत काम झाल्यासारखं वाटतं. म्हणजे खूप असं धकाधकीचं लाईफस्टाईल असतं आपलं आणि इकडे आल्यावर ना ह्यांचा लाईफस्टाईल बघतो तेव्हा असं वेगळंच वाटतं की
हां, म्हणजे असं प्रेझेंटमध्ये जगतायत. ह्यांना काय उद्या काय होईल, आपण जे टेन्शन असतं आपल्याला, उद्या काय होईल, परवा काय होईल, पण हे सगळं असं सगळं प्रेझेंटमध्ये जगतायत. तर ते बघून आणि ऐकून असं छान वाटतं असं.
इकडे आतमध्ये आल्यानंतर जे पॉझिटिव्ह वाईब्स फील झाले, मगाशी मी तुम्हाला दाखवलं की अंगावर अक्षरशः शहारे आलेले. आणि ही जी विंचिमची जी म्युझिक आहे ती तुम्हाला इतकं पॉझिटिव्ह वाईब्स इकडे क्रिएट करते ना की तो फील होतो मनाला सुद्धा आणि शरीराला सुद्धा. सो अमेझिंग वाईब्स आहेत इकडे आणि पूर्ण मन एका क्षणात शांत करणार. म्हणजे कोण बोलण्यानंतर शांत होणं आणि फक्त तिकडे एंट्री केल्याबरोबर तुमचे वाईब्स चेंज होणं, हा फरक इकडे खूप प्रकर्षाने जाणवतो.
हम्म. आणि तुम्हाला असं सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः याल ना, व्हिजिट कराल तर ते तुम्हाला जास्त
जास्त अनुभवायला मिळेल, राईट?
जास्त फील होईल. येस.
ते काय शूट वगैरे व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघून इतकं काय असं जाणवणार नाही, पण
सो
हम्म.
इकडे आलात तर खूप भारी वाटेल.
सो नक्की या स्पिती व्हॅलीला.
सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा स्पिती व्हॅली.
आज आपण आहे ना world highest post office village आणि बऱ्याचशा मॉनेस्ट्री बघितल्या, पण ही जी मॉनेस्ट्री आहे ना ही मला पर्सनली एकदम एकदम बोलतात ना, जसं अगोदर सचिनने वगैरे सांगितलं, एक टाईम ट्रॅव्हल करून आपण एका वेगळ्या दुनियेत आलो असं वाटतंय. खूप भारी वाटतं खूप. आणि जी शांतता आहे आणि इथे आहे ना, सांगतो तुम्हाला बघण्यासारखं बरंच आहे. खास करून मेडिटेशन रूम आहे तिथे खाली, त्या तुम्ही नक्की बघा, तुम्हाला समजेल आम्ही काय बोलतोय ते. सो तुम्ही नक्की येणार असाल तर मग इथे व्हिजिट करा. आपण बी डी टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये आहोत.
चॅनल है सर जी का.
आपण सकाळी ज्या बाईक्स घेऊन गेलेले ते सुखरूप आणून दिलेले आहेत त्यांना.
आता भाई, आपका कॉन्टैक्ट नंबर बता सकते हो?
अ, मेरा कॉन्टैक्ट नंबर है nine four five nine five two zero seven seven seven.
अच्छा, और क्या टाइमिंग क्या होता है अपना?
Seven to seven.
Seven to seven, सुबह सात से शाम को सात बजे तक.
जी.
और दो तीन दिन के लिए चाहिए तो मिलता है?
मिलता है, लेकिन डिपेंड करता है कि आप स्पीति से बाहर ना जाओ, ताकि आपके सेफ्टी पर्पज़ पे रहे, क्योंकि आप दिन भर आप अच्छे से बाइक चलाएं वही बहुत है, क्योंकि कहीं रात को कोई गिर गया पड़ गया, एक तो हमारे पूरे स्पीति में फैसिलिटी इतनी अच्छी नहीं है।
अच्छा, ओके. ओके. तो हाँ, तो अभी किधर किधर तक लेके जा सकते हैं यहाँ से?
मैं ये हमने दो डॉट लगाए हैं।
अच्छा, ये मैप, मतलब ये जो मैप में दिखाया है वो सब जगह पे लेके जा सकते हैं.
हाँ, इसमें येलो डॉट लगा हुआ है, नीचे एक सुमदो है, यहाँ पे एक चेक पोस्ट है, इस चेक पोस्ट से आगे आप नहीं जा सकते बाइक लेके।
ओके. ओके. ओके.
हाँ, और यहाँ पे ऊपर एक लोसर है, लोसर में एक चेक पोस्ट है, इस लोसर से आगे आप नहीं जा सकते बाइक लेके।
अच्छा. ओके ओके ठीक आहे, म्हणजे स्पितीमध्ये तुम्ही चालवू शकता गाडी.
हाँ, बाकी कुंजुमला और चंद्रताल करना होगा तो हम आपको four by four vehicle arrange करा के वो भी करा देंगे।
अच्छा, वो भी अवेलेबल होता है.
हाँ जी, कोई दिक्कत नहीं।
Okay, thank you.
Welcome sir.
आम्ही बाईक सोडल्या आणि अ, परत आपण Kaza मार्केटमध्येच होतो, तर म्हटलं थोडंसं यांची शॉपिंग राहिलेली, तर ती शॉपिंग करतात.
आम्ही शॉपिंग केली, माझी पण एवढी शॉपिंग झाली. ही माझी शॉपिंग आहे.
काल का नाही गेली तुम्ही?
काल मूड नव्हता, आज मूड झाला.
अच्छा, ओके.
उद्या थंडी लागणार आहे ना, मग मी इथे खूप मला चांगले रिझनेबल प्राइस मध्ये त्यांनी मला थर्मल दिले. एक पेअर मिळालेत मला.
अच्छा,
ओके,
चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि खूप चांगले आहेत हे, डिस्काउंट पण देतात.
हो, ह्याचं नाव नाही लिहिलंय पण अ, कुठे लिहिलंय? स्पिती फार्मच्या इथे आहे. अरे ही बा समोर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एक्झॅक्ट समोर
या गार्मेंट्स
याक गार्मेंट्स, स्टेट बँक.
तुम्ही आला तिकडे Kaza आला तर तुम्ही ह्या शॉपला नक्कीच व्हिजिट करा. खूप छान सर्व्हिस आहे यांची आणि खूप चांगले चांगले प्रोडक्ट आहेत तिकडे.
हिला डिस्काउंट दिले म्हणून एवढं प्रमोशन करत आहे.
हो हो, नाही असं नाहीये डिस्काउंट दिले म्हणूनच बोलते, पण खरंच चांगले प्रोडक्ट.